वीस वर्षांचे अंतर दोन भावांना पुन्हा एकत्र आणणारा मराठीचा आवाज. भर पावसात वरळी समुद्राच्या भरतीपेक्षा वरचढ ठरली एन एस सी I डोमच्या आतील व बाहेरील परिसरातील सच्चा निष्ठावंत मराठी मा सैनिकांची महाभरती. शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे व मनसे अध्यक्ष राज ठाकरे या दोन बंधूंचे मनोमिलन. राजकारणातील पुढील वाटचाल पुन्हा एकदा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्वप्नाप्रमाणे महाराष्ट्राला पाहायला मिळेल असा विश्वास हजारोच्या संख्येने जमलेल्या उपस्थितांनी व्यक्त केला. महाराष्ट्राच्या राजकारणातील दोन परिपक्व सिंह पुन्हा एकदा एकत्र आले आहेत. भाजपच्या हिंदी सक्तीने जे आजवर कुणाला जमले नाही ते दोन बंधूंना एकत्र आणण्याचे काम केले. भाजपने शिवसेना फोडली, राष्ट्रवादी तोडली, पण त्यांच्या राक्षसी हिंदी महत्वाकांक्षेने उद्धव सेना व राजसेना सोबत आणली. दुरावलेल्या दोन भावांना व त्यांच्या कुटुंबियांना पुन्हा एकत्र आणणारा ऐतिहासिक क्षण हजारो सैनिकांनी आपल्या डोळ्यात मोबाईलमध्ये कैद केला. अनेकांच्या डोळ्यात आनंदाश्रू पाहायला मिळाले. प्रभू रामचंद्र अयोध्येत जेव्हा परतले होते त्यावेळच्या क्षणाची आठवण या क्ष या निमित्ताने झाली. नो झेंडा फक्त मराठी अजेंडा ही टॅगलाईन विशेषत्वाने लोकप्रिय ठरली. हे मनोमिलन हजारो वर्ष एकत्रित राहो हीच प्रार्थना सर्वांनी केली.
असं आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचं एकत्र येणं हे मराठीच्या चळवळीच्या एकूण व्यापक कामाचा एक भाग आहे. आणि ज्या पद्धतीने आपल्याकडे उत्तर भारतातली सगळी जी चॅनल्स आहेत म्हणा, उत्तर भारतातला एकूण जनसमाज आहे, त्या सगळ्यांना असं वाटतं की मराठी लोक एकत्र आले की ते गुंडपणा करतात, मराठी लोक एकत्र आले की मारामारी करतात, मराठी लोक एकत्र आले की सगळ्यांना बाहेर पाठवतात. तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आजच्या कार्यक्रमामध्ये एकत्र आल्यानंतर जर तिसऱ्या भाषेच्या सक्तीच्या विरोधामध्ये बोलत असतील आणि तिसऱ्या भाषेची सक्ती कशाबद्दल बोलतात आपले लोक, याचं कारण याचं कारण महादेशाच्या इतर राज्यांमध्ये जर सहावीनंतर हिंदी सक्तीची असेल आणि उत्तर भारतातल्या गायपट्ट्यामध्ये जर लोक तिसरी भाषा शिकतच नसतील तर महाराष्ट्रातल्या लोकांनी हिंदी का शिकायला पाहिजे? आणि महाराष्ट्रातले लोक सिनेमामधनं हिंदी शिकतात, सिरियल्समधनं हिंदी शिकतात, वेब सिरीजमधून हिंदी शिकतात आणि एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये उत्तर भारतातले लोक महाराष्ट्रात येतात. शिकायचंच असलं तर त्यांनी मराठी शिकायला पाहिजे ना. तिसरी भाषा म्हणून पुढची पंधरा वर्ष त्यांना मराठी सक्तीचं करा, नीट हिंदी मराठी यायला लागलं की पाठवा महाराष्ट्रामध्ये. म्हणजे जे राज्य लोकांना रोजगार ऑफर करतं तिथल्या लोकांच्या बद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याच्या ऐवजी सरकार त्यांना असं म्हणतं की तुम्ही इतरांची भाषा शिकवायला पाहिजे. हिंदीच्या देशांतर्गत वसाहतवादाचं, इंटरनल कलोनियलिझमचं महाराष्ट्र हे अपत्य आहे, महाराष्ट्र हा त्याचा विक्टीम आहे. आणि त्यामुळे इतकी वर्ष लोक का बोलत नव्हते? आम्हाला असं सांगितलं गेलं की हिंदी राष्ट्रभाषा आहे, हिंदीच्या बद्दल बोललं तर तुम्ही देशविरोधी आहात. हिंदी राष्ट्रभाषा नाहीये, हिंदी ऑफिशियल लँग्वेज आहे भारत सरकारच्या कामकाजाची. महाराष्ट्रामध्ये काही चालत असेल तर मराठीच पहिल्यांदा चालली पाहिजे. हे आज राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जे बोलतायत तेच एकनाथ शिंदे आणि अजित पवारांनी पण बोललं पाहिजे, तेच काँग्रेसवाल्यांनी पण बोललं पाहिजे आणि तेच बीजेपीने पण बोललं पाहिजे. त्यांचा आर एस एसचा अजेंडा काही असो, हिंदी हिंदू हिंदुस्थानचं त्यांचं नॅरेटिव्ह महाराष्ट्रामध्ये यशस्वी करण्यासाठी लॅबोरेटरी म्हणून तुम्ही महाराष्ट्राचा नाही वापर करू शकत. तसा प्रयत्न यांनी केला आणि त्यांना ब्रुटल मेजॉरिटी आहे, राक्षसी बहुमत आहे. त्यामुळे भाजपला आणि महायुतीला असं वाटलं की मराठी लोकांच्या छातीवर पाय देऊन ते पुढे जाऊ शकतील, पण त्यांनी मराठी लोकांना अजून नीट ओळखलेलं नाहीये. मराठी लोकांची पाठ भिंतीला टेकली की मराठी लोक अंगावर येतात. हे दिल्लीतल्या मीडियाला पण कळलं पाहिजे, नोय लष्कर ए नोएडामध्ये बसलेले जे लोक आहेत त्यांना पण कळायला पाहिजे, दिल्लीमध्ये जे लोक हिंदी हिंदू हिंदुस्थानचं नॅरेटिव्ह चालतात त्यांनाही कळलं पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये येऊन मोठे झालेले जे उत्तर भारतीय आहेत त्यांना पण कळलं पाहिजे की तुम्ही महाराष्ट्राने तुम्हाला मोठं केलं असेल तर तुमची कृतज्ञतेची भावना महाराष्ट्राबद्दल असली पाहिजे आणि ती दाखवण्याची हीच वेळ आहे. तर त्यांनी जी आर रद्द केला ना, ज्या जी आर मध्ये त्यांनी जी आर रद्द केल्याचं सांगितलं ना, त्याच्यामध्ये त्यांनी नरेंद्र जाधवांच्या समितीची घोषणा केली, केले ना रद्द.
जी आर अद्याप
एक जुलैच्या जी आर मध्ये त्यांनी सोळा एप्रिल आणि सतरा जूनचे जी आर रद्द केल्याचं घोषित केलंय, तसं लिहिलंय त्याच्यात.
घोषित केलंय.
नाही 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 जे ते नाही नाही त्यांनी लिहिलंय रद्द झाल्याचे निश्चित झाले, त्यामुळे त्याच्यात त्या बाबतीत अँबिग्युइटी नाही. प्रॉब्लेम काय आहे, नरेंद्र जाधव जे भाजप आणि संघाच्या जवळचे आहेत त्यांच्यामार्फत सोळा ते बावीस मध्ये ते राज्यसभेवर गेले, मोहन भागवतांच्या बरोबर कार्यक्रम करतात. ते ते एका विद्यापीठाचे कुलगुरू होते, पण ते काही बालशिक्षणाचे आणि बालमानसशास्त्राचे अभ्यासक नाहीये. मग नरेंद्र जाधवांना का केलं गेलंय? आणि महाराष्ट्राने जर अनइक्विव्होकली अत्यंत एकमताने सांगितले की तिसऱ्या भाषेची सक्ती नको, तर तिसऱ्या भाषेची सक्ती नको याला तुम्ही शॉर्ट फॉर्ममध्ये हिंदीची सक्ती म्हणता आणि लोकांच्या माथी हिंदी मारता, तर नरेंद्र जाधवांच्या समितीवरही समितीचाही बहिर बहिष्कार केला पाहिजे आणि तो आम्ही करणार आहोत. जे सात जुलैचं आंदोलन आम्ही लोकांना सांगतोय, धरणं आंदोलन, ज्यात महाराष्ट्रातल्या सगळ्या राजकीय पक्षांना आम्ही आझाद मैदानात आमंत्रित केलं. आमचं म्हणणं आहे की आजचा विजय साजरा करा, हा अंशतः विजय आहे. पूर्ण विजय कधी मिळेल? जेव्हा सरकारला तिसऱ्या भाषेची सक्ती करण्याची हिंमत होणार नाही, इथपर्यंत टोकाचं आंदोलन मराठी समाज करेल तेव्हाच या सरकारला थोडंफार शहाणपण येण्याची शक्यता आहे.
NEWS SHAHI चॅनलचा आणखीन एक बेधडक रिपोर्ट आपल्यासाठी. आपल्या वार्डातील, आपल्या प्रभागातील समस्या, तक्रारी आम्हाला कळवा. आम्ही त्याच्यावरती आमचा रिपोर्ट देऊन आणि त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू.